संग्रामपूर तालुक्यातील निवाना येथे शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्याचे उद्घाटन आमदार डॉ. संजय कुटे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा संग्रामपूर तालुका भाजपा अध्यक्ष भाऊराव पाटील होते. संचालक उमेश शेठ टावरी, संजय इंगळे, माजी उपसभापती सुरेश तायडे, माजी उपसभापती तथा संचालक श्रीकृष्ण बोरसे, श्रीकांत मारोडे, संचालक अभयसिंग मारोडे, संचालक राजेश्वर देशमुख, राजूभाऊ मुयांडे तथा तालुका दंडाधिकारी प्रशांत पाटील, जिल्हा कृषी अधिकारी मनोजकुमार ढगे, जळगाव जामोद येथील कृषी अधिकारी कृषी संजय उमाळे, जळगाव जामोद KVK येथील शशांक दाते, संग्रामपूर तालुका कृषी अधिकारी अमोल बनसोडे, निवाना गावचे कृषी सहाय्यक आढाव, जिल्हा कृषी अधिकारी मनोज कुमार ढगे यांनी आपल्या भाषणातून शेतकऱ्यांना खजूर शेती, फळबाग शेती, निंबू, संत्रा, केळी, आंबा व भाजीपाला शेती, मेथी, बरबटी, भेंडी, वांगे, टमाटे शेतकऱ्यांना अशी शेती करण्याचे मार्गदर्शन केले. तर तालुका दंडाधिकारी प्रशांत पाटील यांनी आपल्या भाषणातून शेतकऱ्यांना सातबारा नकाशे तपासून घेऊन शेतकऱ्यांना अडचणी असलेले शेत रस्ते माझ्याजवळून दुरुस्त करून घ्या, मी सदैव शेतकरी हित जपण्यासाठी तत्पर असल्याची खात्री दिली.
जेव्हापासून जलयुक्त शिवार आपल्या या महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजींनी जलयुक्त शिवार योजना आणली, त्या जलयुक्त शिवारचा आपल्या मतदारसंघात जेवढा फायदा आपण घेतला तेवढा शायदच मला वाटतं दुसऱ्या मतदारसंघात कोणी घेतला असेल. तुम्ही जर काढले ते दिवस 2014 नंतरचे, तर एक लोक चळवळ आणि लोक सहभागातून आपण सुरुवात केली. मग पाणी फाउंडेशन असेल, आर्ट ऑफ लिव्हिंगचे असेल, जैन संघटना असेल, आपले शेतकरी असतील, काही आपल्या भागातले संस्था असतील, काही श्रीमंत लोक असतील, या सगळ्यांच्या सहभागातून, शेतकऱ्यांच्या आणि आपल्या सगळ्यांच्या श्रमदानातून आपण एवढे 3-4 वर्ष मोठे कामं केले की जे आपण विचार नाही करू शकत. नदींचे खोलीकरण केले, नाल्याचे खोलीकरण केले, कुठे शेततळे, कुठे बांधबंदिस्ती केले, मोठ्या प्रमाणात आपण कामं जे आहेत त्या प्रकारे केले आणि शासनाच्या माध्यमातून सुद्धा शेततळ्यांची निर्मिती मोठ्या प्रमाणात आपल्या मतदारसंघात झाली. आणि जलसंधारण विभाग असेल, कृषी विभाग असेल, वेगवेगळ्या विभागातून आपल्या मतदारसंघात जेवढे बंधारे नद्यांवर बांधलेले आहेत तेवढे कोणत्याच मतदारसंघात नाही.
जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष तसेच बाजार समिती संग्रामपूरचे सभापती भाऊराव पाटील अवचार आणि बाजार समितीचे कर्मचारीच्या वतीने हा जो संवाद मेळावा व कार्यकर्ता शेतकऱ्यांना मार्गदर्शन हा जो कार्यक्रम झाला, या कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांना सखोल आणि चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करून त्यांना स्वतःच्या पायावर कसं उभं राहता येईल किंवा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून कोणकोणत्या नवीन नवीन योजना आहेत, या सर्व योजनांचा ओवापोवा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून तहसीलदार साहेब, कृषी अधिकारी तसेच आमदार कुटे साहेब यांच्या मार्गदर्शनाच्यातून झालेला आहे. आणि याचा विषय असा महत्त्वाचा की आजपर्यंत बाजार समितीच्या वतीनं अशा पद्धतीनं मला जेव्हापासून सहकार समजते त्यावेळेसपासून तरी असा शेतकऱ्यांसाठी एकमेव असा हा आजचा जो कार्यक्रम झाला, याच्या अगोदर मला तरी आठवते की असा कार्यक्रम झालेला नाही. या कार्यक्रमातून जे एक असा संदेश शेतकऱ्यांना गेलेला आहे की बाजार समिती ही आपली आहे, आपले न्याय हक्कासाठी बाजार समितीकडे आपण आपल्या तक्रारी घेऊन आपल्याला न्याय देऊ शकते. त्याकरिता बाजार समितीने हा जो आजचा जो कार्यक्रम आयोजित केला त्याकरिता मी बाजार समिती, भाऊराव पाटील अवचार आणि जे संचालक मंडळ आहे, उपसभापती या सर्वांचे धन्यवाद देतो. आणि असंच शेतकऱ्यांसाठी सतत तुम्ही काही ना काही करत राहा, शेतकरी सदैव तुमच्या पाठीशी आहेत. हा जो आहे विषय याच्या अगोदरच्या निवडणुकांमध्ये शेतकऱ्यांनी वेळोवेळी दाखवून दिलेला आहे.
शेतकऱ्यांना आता पुढे खरीपाची पेरणीचा वेळ आलेला आहे, एक महिनाच राहिलेला आहे. कास्तकारांना आधुनिक पद्धतीनं शेती करण्यासाठी आपण कृषी विभागाचे जिल्हा कृषी अधिकारी खरगे साहेब यांना आमंत्रित केलं. तसंच कृषी विज्ञान केंद्राचे उमाळे साहेब, दाते साहेब, तसंच सर्व शेतकऱ्यांना आपण आवाहन केलं की बा या कार्यक्रमाला तुम्ही सर्वांनी या, याच्यातून सर्व मार्गदर्शन वरिष्ठ कृषी विभागाचे अधिकारी व विज्ञान केंद्राचे सर्व अधिकारी व आपल्या तालुक्याचे तालुका दंड अधिकारी तहसीलदार साहेब हे पण उपस्थित होते. यांनी बी या बऱ्याच तहसीलच्या ज्या योजना आहेत, ज्या काही त्या त्यांनी त्यांचं मार्गदर्शन केलं. बाकी कृषी विभागाचे हे शेडनेट हे ते ह्या योजना घ्या, कारण काय की या योजनेतून बरंचसं अनुदान बी आहे आणि बराचसा फायदा बी आहे शेतकऱ्याला. 10-10, 15-15, अर्ध्या अर्ध्या एका एका एकरात चांगले लाखोचे पैसे होतात आणि कमी जास्त म्हणजे कमी मेहनत करून जास्त पैसा मिळते. म्हणून आमदार साहेबांनी हे आवाहन केले की बा अशा योजना राबवा. आपल्या एरियात आता वॉटर लेवल चांगली वाढली.